पालखीला कमीत कमी शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत.
हम्म
ही पालखी द दरवेळेप्रमाणे आपटा गावातून निघतो. ती आपल्या बापूजी देवळात येते. बापूजी देवळातून ती आपल्या या दानफाट्याच्या रोडला चालू होते होते आणि ती प्रत्येक ठिकाणी मग आरत्या होतात. आणि ही एवढी पब्लिक आणि ह्या एवढ्या लहान मुलांचा जोश हे बघून तुम्हाला कसं वाटतो?
हम्म हम्म एकदम भारी. आम्हाला पण जोश आलाय आणि आम्हाला वाटतच नाही की आम्ही इथं पाहुणे म्हणून आलोय, आम्ही पण इथलाच भाग आहोत असं वाटलंय.
हा मग हा भाग तुम्हाला जसं वाटतंय ना त्याचप्रमाणे आम्हाला वाटतो, कारण ही सर्व पब्लिक आमचीच आहे आणि त्याच्यामुळं ह्या पालखीला एवढा जोश येतो.
हा हम्म आपलीच आहे. टी शर्ट पण मस्त चेंज करून घेतलंय आणि वहिनीने रिक्षात पण आम्हाला पैसावलंय. मोपाड्यात पोचलंय पालखी. एक काका आता सोडतील आम्हाला. मला सोडलंय मोपाडा आहे ते मोपाडा. <laughs> मोपाड्यात पोचल्यावर आणि इथे काय पालखी वाजवली वाटतं आता. त्यांचं बँजो पण बंद झालं, बंद झाल्यावर पोहोचल्यावर आम्ही. आणि आतना सरळ जावं चालत पालख्यापर्यंत. पालखीची I D वगैरे घातलेली लोक दिसतात. आता काहीतरी जोरदार सेलिब्रेशन झालंय इथे का लोक. पोचतो आम्ही पालख्याच्या जवळ. आई एकविरा मानाची पालखी आपटा कोलीवाड्यात ना निघून आता मोपाड्यात पोचलंय. सगळेजण दर्शन घेत. चालू बाजा आहे तिकडे, डीजे आहे वाटते पुढे. क्राऊड खतरनाक मजा आहे. एनर्जीच वेगळी आहे, एनर्जी एनर्जीच वेगळी आहे इथं.
हा, थकवा जाणवतच नाही.
थकवा जाणवतच नाही.
आता आम्ही भर रात्र दिवसभर आम्ही म्हणजे रात्रभर आहे ना, दिवसभर आम्ही नाचलोय, म्हणजे हे सर्व झालं, थकान पण हे सर्व आहे, तरी पण तरी पण पोरं जिदीने जिदीने म्हणजे उत्साह, तोच उत्साहाने, म्हणजे असं वाटतं एकविराईच होते सर्व बा- बा- पोरा पोरा बालांचे असं आहे.
हा हा ना, हम्म तसंच वाटतंय मला पण. बाकी कुठे कुठे पण एवढी एनर्जी नसते, फक्त या पालखीलाच.
हा, पालखीला मग प्रत्येक सण मोठाच होतो आपटा कोळीवाड्यात. नारळी पौर्णिमा, होळी, परत अं, हे आपला सर्व म्हणजे बेसिक बेसिक सण आहेत ना, पण हा महत्वाचा सण आहे असं आहे.
हा को हा कोलीवाड्याची गोष्टच वेगळी असते.
हा, बरोबर.
प्रसाद प्रसाद सावंत याच्यामुळे आपल्याला आज संधी भेटली इथे येण्याची.
हे बहीण माझी बहीण.
पहिलीच नाश्त्याची सुरुवात हा. कलिंगड घेतो मस्त. आणि बराचसा नाश्ता आहे, samosa, Bisleri bottle, cold drink. आता दहा वाजल्यात सकाळचं. खतरनाक. कर व्हिडिओ, कर व्हिडिओ कर. तुझे पालखीला चुलीवर निघ. वडापाव घेतलं खाऊ, वडापाव. चुलीवर निघलाय ग आई तुझे पालखीला. दोन दोन मिनिटावर, दोन दोन मिनिटावर नुसता खावा आहे. आता लस्सी परत.
पालखीला कमीत कमी शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत.
हम्म
ही पालखी द दरवेळेप्रमाणे आपटा गावातून निघतो, ती आपल्या बापूजी देवळात येते. बापूजी देवळातून ती आपल्या या दानफाट्याच्या रोडला चालू होते होते आणि ती प्रत्येक ठिकाणी मग आरत्या होतात. आणि ही एवढी पब्लिक आणि ह्या एवढ्या लहान मुलांचा जोश हे बघून तुम्हाला कसं वाटतो?
हम्म हम्म एकदम भारी. आम्हाला पण जोश आलाय आणि आम्हाला वाटतच नाही की आम्ही इथं पाहुणे म्हणून आलोय, आम्ही पण इथलाच भाग आहोत असं वाटलंय.
हा मग हा भाग तुम्हाला जसं वाटतंय ना त्याचप्रमाणे आम्हाला वाटतो, कारण ही सर्व पब्लिक आमचीच आहे आणि त्याच्यामुळं ह्या पालखीला एवढा जोश येतो.
हा हम्म आपलीच आहे.
आता ही बघा लहान मुलं, मोठी मुलं, म्हातारी. आता मी चौऱ्याहत्तर वर्षाचा म्हातारा आहे. हे माझ्या गाडीत जेवढी बसले ते सत्तरच्या पुढेच आहे सगळे, पण तरी यांना जोश आहे.
हा म्हणजे ज्यांना हम्म हम्म
म्हणजे ह्याच्यावरनं समजायचं आपण ह्या लोकांना किती आनंद आहे आणि हा आनंद असाच राहू दे माऊलीला बोललो.
हम्म
आणि ही पालखी आपली गडा परत जायला पाहिजे, गडावरून परत रिटर्न आपल्याला यायला पाहिजे, एवढंच बोलून थांबतो.
खूप खूप धन्यवाद.
हे वरिष्ठ होते. ए दलपे दलपेश नाच नाच.
नाचत होता तो बरोबर. सगळ्यात जास्त याला एक्साइटमेंट असतं आपटा कोळीवाड्यात, सगळ्यात जास्त एक्साइटमेंट याला असते पालखीची. नाच ना कल्प्या. भर उन्हातून लिंबू सरबतची सोय, लिंबू सरबत प्रत्येक खाली दोन दोन मिनिटांनी नाचतो तर आयोच. ज्यूस, लस्सी, कोल्ड्रिंक, म्हणजे निमराची पण फुल सोय आहे. निंबार कडक आहे ना, ऊन आता कडक पडलं. आता किती वाजलं? साडे अकरा वाजले, साडे अकरा. डीजे ते डीजे,
सरबत दोन दोन घेतल्यात.
एनर्जी ड्रिंक आता सध्याचा. मिस्टर कल्प्या. सगळ्यात भारी मजा यायची इथे. खतरनाक. पालखी अजून तिकडे भरपूर लांब आहे. डीजे आम्ही पुढे आलो. आता आहे ना कडक दुपारचं कडक ऊन पडतंय, दुपारचं बारा वाजल्यात. कडक निमरात पण जर एनर्जी देखली ना, याला फोटो करायचा आहे. ओके. रीस खोपोली तालुक्याच्या रीस गावात आता पालखी पोहोचले आणि अजून पदयात्रा चालूच आहे. हम्म. ह्याचं नाव ह्याचं नाव कल्प्या ना? काय एवढा एक्साइटमेंट कसा काय तुझ्यात, एवढी एनर्जी?
मानाची पालखी आहे यंदा, आमच्या मानाची पालखी आहे म्हणून तर अं, बरेच पोरांचा फुल अं, जल्लोष.
हम्म.
यो दोन वर्षात आलाय. पोरं एक एक दिवस मोजत असतात, एक एक दिवस स्टोरी टाकत असतात का आज अं, तीनशे दिवस बाकी, एक दिवस अडीचशे दिवस बाकी, असे टाकत टाकत असत.
हा.
आता फायनली हा दिवस आलाय आमचा आणि फुल जल्लोष मध्ये पोरं आहेत आमच्या आपटा कोळीवाड्यातली. आणि खोपोलीला आमचा ऑर्केस्ट्रा असणार.
अजून
नंतर तिकडे रात्री पालखी निघणार, तिथनं आम्ही जाणार अं, लोणावळा.
हम्म.
लोणावळ्याला फार्म हाऊस आहे. फार्म हाऊसवर आमचा थोडा दोन ते तीन तास अं, पालखी त्याचा जेवण बिवण असतो.
हम्म.
जेवल्यानंतर तिथनं निघाल्यानंतर माहेर घरची पालखी आपली. फुल जल्लोषात असणार सगळा आणि पोरं तर फुल जल्लोषात आहेतच, संध्याकाळी समजेल.
Thank you. तुझा तुझा जोश बघून मला पण एवढा जोश येते ना, जाम नाचावंसं वाटतंय. ठीक आहे, thank you.
Haridas चे Vlogs फुल सुविधा आहे ती. गेला नाचायला परत. तर हे देखा खोपोली म्हणजे अजून वीस किलोमीटर जावत आहे आम्हाला. आता पनवेल तेरा किलोमीटर आहे, पुणे अठ्ठ्याण्णव. आम्हाला खोपोलीत वस्ती करायची आहे. आता आम्ही आल्यावर दान फाट्यावर, दरेस दान फाट्यावर आले. आता पालखी येईल, पालखी पाटी आहे, आपल्याला व्हिडिओ घ्यायचे आहेत ना, मस्त क्राऊड घेऊच आहे एकदम भारी. दान फाटा भारी. आता जबरदस्त अशी रांगोली बनवले आणि आता पब्लिक पूर्ण पालख्याची वाट देखतंय. पालखी बरीच पाठी रेले, मस्त नाचत येत आहे, नाचतंय ना डीजेवर पब्लिक. आणि ह्यो दान फाटो मस्त लाईव्ह पण सोडले या देखा, smart live, Samarth live event. या लोकांनी लाईव्ह पण सोडलंय. आता मस्तपैकी पायनॅपल ज्यूसची पण सुविधा आहे. ज्यूस तर काय मरणाचा पिल्ल आहे, जाम पिल्ल आहे जाम, त्यामुळे हात ना कोण घेत पण नाही जास्त उचलून येते का. आपण घेऊया. हा प्रसाद मंगून पिवत असतं. या ज्यूसची एनर्जीच एक वेगळी असते नाही. तर हे नाही ना आता हायवे लागेल आणि हायवेवरची पालखी थोडीशी पटापट जाल पुढं पुढं. ज्यांना चालावला नाही ना जम त्यांच्यासाठी रिक्षा पण आहे स्पेशल, आई माऊलीच्या कृपेने.
पालखीला नाचताना पोरीनं पोरा. ही सगळी ट्रॅफिक आहे ना आपल्या पालख्याने केलंय, आई एकविरीच्या पालख्याने. काय व्हायला?
तो नाही गॅस लीक झाला.
Gas gas gas.
काही झालेलं नाही, काय घाबरण्याचं कारण नाही, काही झालेलं नाही, कुणी घाबरू नका काय.
अहो द्या की न्याय स्थानिक इथल्या या भूमिपुत्राला, अहो द्या की न्याय स्थानिक इथल्या या भूमिपुत्राला. दिबा पाटलांचं नाव शोभून दिसेल विमानतळाला, दिबा पाटलांचं नाव शोभून दिसेल विमानतळाला, दिबा पाटलांचं नाव शोभून दिसेल विमान.
विजय सो I माऊलीचा क्राऊड संपई ना आणि दुपारचं कडक ऊन आहे यो. करेक्ट एक वाजलंय. दुपारच्या कडक उन्हात ना पदयात्रा. सगळे आईचे भक्त, एकवीर आईचे भक्त, खरे भक्त. तर आता मानाची पालखी चौकात पोचले. हे देखा इथं बोर्डात खोपोली. एक वाजून पाच मिनिटं.
घ्या, राहू दे, राहू दे, घ्या घ्या घ्या, तांदूळ घे.
तर आता पोचले आहो मुक्काम पोस्ट चौक, तालुका खालापूर. इथं एक वाजून वीस मिनिटं झाले. ते एका पालख्याची सगळे महिला मंडळ वाट देखतात. आता लस्सी नको, पाणी द्या, द्या द्या पाणी. सगळे जस्ट चौक सोडल्यावर सीन आहे. डीजे पुढे गेलाय, पालखी आमच्या पाठी आहे. दुपारचा तर दोन वाजल्यात, कडक निंबार पडलाय, कडकता धडकता निंबार. अजून जेवले नाही पण भूक पण नाही लागले, खाना पिना भरपूर खाल्लंय. आता चौक चौक गावात पण भरपूर काय खाल्ला पिल्ला, लस्सी, ज्यूस, थंडा, कोल्ड्रिंक जास्त पिल्ला खाल्लंय, खाल्लेला काय आठवं पण नाही. आवरं कवाच नाही चालले आम्ही, फर्स्ट टाइम. आणि उद्याचा दिवस आहे ना अक्को चालावचो आहे. आजचो आम्ही आता बहुतेक साडेनऊला काहीतरी पोचलो. तिथे का पब्लिक पुरा पण भरपूर आहे आणि पार्टी पण भरपूर आहे. हा. लोणावळा ना अठ्ठावीस किलोमीटर आहे फक्त या ते का. प्रत्येक जण जमल तैसा रेस्ट करून घेतात. आम्ही पण मस्तपैकी थोडा वेळ आता बसलेलो आणि मग निघाले ग पूर्ण पालखीच्या परंपरेला. आपटा कोळीवाडा निघलाय गो आई तुझे पालखीला. मग तुम्हाला पुढं देत आहोत. आधी पहिले भूक लागले.
त्याचा जंगली दिसतोय बघ. फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
<laughs>
यांना आम्हाला नाही.
Thank you thank you. कसं वाटतंय पालखीला, कसं वाटतंय?
खूप मजा येते, खूप.
तुम्ही आपटा कोलीवाड्यातल्याच की दुसऱ्या कुठल्या?
नाही, मोपाड्यात मोपाड्यात.
म्हणजे भरपूर वेगवेगळ्या गावात आलेले आहे पब्लिक. जेवणाची सुविधा पण कुठल्या मंडळाने केले काय? आई एकविरा ग्रुप चौक, चौकचा ग्रुप आहे. आई एकविरा ग्रुप चौक असे टी शर्ट दिसतात त्यांच्या अंगावर. जेवणाची सुविधा. धन्यवाद साई कॅटरेज, खूप खूप आभार तुमचे. मुंगाची डाल भात आणि जिलेबी आहे वाटतं, आणि चवलीची, चवलीची नाही भाजी कसली आहे, चवलीचीच भाजी आहे. मस्त एक पापड घेतलाय आपला एकविरा देवीचा प्रसाद म्हणून खावाचा मजेशीर, जेणेकरून पुढच्या या पदयात्रेला मजा येईल. कसं झालंय जेवण? एक नंबर ना?
काय काय लोक तर उभ्यानी पण जेवली. आता जेवणानंतर लगेच आता छास पण आहे पिवायला, छास आणि आता पाणी आहे. अरे मना दे भरून. या चौक गावाच्या पुढे असलेला कॅटरेस आहे. मस्त जेवल्यात आणि या मांडवाखाली काही लोक आराम करतात. पालखी पण तसंच ठेवलेली आहे. अजून काही लोकांचं भोजन चालू आहे. आमचं झायला आता साडेतीन वाजल्यात आणि आहेत नाही ना खोपोलीपर्यंत अजून चालावचं आहे. बहुतेक दहा किलोमीटर अजून बाकी राहिलंय. आम्ही त्या डीजेच्या गाड्यात आहे ना, त्या गाड्यावर बैसलो म्हणून थोडासा आमच्या इथं एनर्जी राहिलंय, नाही तर मग आमची पण हे जाईल असती. ज्या सबस्क्रायबरने बोलावले ना म्हणा प्रसाद सावंत, तो पण त्याचे पण पूर्ण हे पाय वगैरे दुखावला लागल्यात. तो बोलतो मी जातोय, काय भेटेल त्या गाड्याने. तो तो गेले खोपोलीपर्यंत पुढं आणि आम्हाला आता पायी जायचं आहे. कौशल आणि आम्ही आहे ना त्या अशा पालख्याला पायी पायी मानाच्या पालख्याला पहिल्यांदा आलो ना, तर त्यामुळे औरा भारी वाटते ना आम्हाला पण,
जाम म्हणजे ते
जाम मजा येते. फुल डीजेवर पण एवढी मस्त मस्त गाणी असतात ना, पुढे जाऊन बँजो पण देखावला भेटेल अशी आशा आहे. आणि निघाल्या होता पायी पायी जावं.
जाम एन्जॉय करतात,
हां, आणि बाकीची पण पब्लिक आहे ना जाम एन्जॉय करते, फुल धमाल.
जाम.
ठीक आहे, हातात चप्पल घेऊन चालले टिंगवात. काय पब्लिक तिकडे त्या झाडांखाल बैसले, ते हातपाय धुवतात नदीत आणि काय काय निघालं. अजून एक पालखी चाललंय, डेरवली ते एकविरा पदयात्रा. भरपूर लांबून आल्यात वाटतं. पालखीच्या पुढे सगळी जण पायी पायी चालवलं सुरुवात. मस्त लिंबू ज्यूस आहे. आणि आता आहे ना सव्वा चार वाजून गेल्यात, चार नंतर पालखी बहुतेक आले पुढं जेवून खाऊन सगळी सोबत. एक आता परत थोपली. आम्ही दोघं बाकी कायम सोबत आहो. फुल एन्जॉय, गाणी ऐकताव, खाताव पिताव, चालताव. पावणे सहा पावणे सहा वाजलं. फायनली एक ऑप्शन भेटलंय बैसावला, डायरेक्ट गाड्याच्या वरती. पण तो डीजे चालू आहे. आता पण मस्तपैकी एकवीरा आहे, तो फोटो आहे. आता खोपोली पर्यंत वाहती नदी आहे मस्त.
या नदीचं नाव कमेंट मध्ये नक्की सांगा. फायनली पोहोचल्या लोकेशन वर. सनी संते प्रस्तुत मी डोंबिवलीकर, हीच खरी आगरी कोल्यांची दौलत. नक्की देखा, तयारी चालू आहे. याच्या पुढची व्हिडिओ याच्यानंतर जे अपलोड करीन ना व्हिडिओ ती नक्की देखा. टाटा.